Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला अशा 5 सवयी सांगणार आहेत. या 5 वाईट सवयी सोडल्या तर तुम्ही खऱ्या अर्थाने स्वामी महाराजांचे सेवेकरी होऊन जाता. ज्यावेळी आपल्यामधील या वाईट सवयी जातील त्यावेळेलाच आपण खऱ्या अर्थाने स्वामी महाराजांची भक्ती करायला सुरुवात करू आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रसंगांना सामोरं जाऊ. या सवयी कोणकोणत्या आहेत त्या मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. पहिली सवय, ज्या वेळेला आपण स्वामी महाराजांची सेवा करायला सुरुवात करतो त्यावेळेला बरेच जण असे बोलतात की हा आता देवाची पूजा करायला लागलाय, पहिला काही करत नव्हता, आता स्वामी सेवा करायला लागलाय, किंवा काहीही आपल्याबद्दल वाईट बोलतात. आपला स्वभाव खूप हळवा असतो. आपण कोणीही काहीही बोललं की लगेच मनाला लावून घेतो. हा असाच का बोलला मला, तो तसाच का बोलला मला. आपण लोकांची प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेतो आणि आपला सगळा वेळ या गोष्टींवर विचार करण्यात वाया घालवतो. आपण स्वामी महाराजांची सेवा करायची सोडून किंवा नवीन चांगले विचार करण्याचं सोडून लोकांनी बोललेल्या गोष्टींवर विचार करण्यात वेळ घालवतो. जर तुम्ही लोकांनी बोललेल्या गोष्टी मनावर घेत असाल आणि त्यावर विचार करण्यात वेळ वाया घालवत असाल तर तुम्ही कधीच कोणतीच चांगली गोष्ट करू शकणार नाही. आपण त्याच त्याच गोष्टींचा विचार करत राहतो आणि स्वतःला त्रास करून घेतो. त्यामुळे लोकांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. लोकांचं बोलणं मनावर घेऊ नका, नाहीतर तुम्ही कधीच काही करू शकणार नाही. तुम्ही कसेही वागलात ना तरी लोक तुम्हाला नावेच ठेवणार आहेत. तुमच्या तोंडावर तुम्हाला चांगलं बोलतील आणि हेच लोक तुमच्याबद्दल वाईट गोष्टीही पसरवतील. लोकांचं बोलणं जर मनाला लावून घेतलं तर आपली कधीच प्रगती होणार नाही. त्यांचं कामच आहे बोलायचं. आपण ठरवायचं त्यांचं किती मनावर घ्यायचं ते. आपण आपला स्वतःचा विचार करायचा. लोक बोलून बाजूला होतात आणि आपण दिवसभर त्यामध्येच राहतो. ते आज बोलतील आणि उद्या लगेच विसरून जातील. आता आपणच ठरवायचं त्यांचं मनाला किती लावून घ्यायचं की नाही ते. स्वामी सेवेत आल्यानंतर आपल्यात खूप बदल होतात. आपण स्वामी महाराजांची सेवा करत राहतो, त्यामुळे अशा या गोष्टींच्याकडे आपण दुर्लक्ष करायला शिकतो. दुसरी गोष्ट, आपण काय करतो, आपल्या भूतकाळाचा जास्त विचार करत असतो आणि काही वाईट गोष्टी आठवून स्वतःला त्रास करून घेत असतो. भूतकाळाचा विचार करून तुम्ही दुःखी होऊ शकता किंवा भूतकाळात झालेल्या गोष्टींचा धडा घेऊन त्यातून आपल्याला काय शिकायला मिळालं हे बघून तुम्ही पुढेही जाऊ शकता. आता तुम्हीच ठरवायचं आहे की भूतकाळ आठवून स्वतःला त्रास करून घ्यायचा की झालेल्या चुकातून धडा घेऊन आपला बहुमूल्य वेळ चांगल्या विचारांसाठी किंवा स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी घालवायचा.
भूतकाळात झालेल्या चुका आता आठवून काहीच उपयोग होणार नाही. आपण आत्ता सध्या तरी वर्तमान काळाचा विचार केला पाहिजे. झालेत ना आपल्याकडून चुका, त्या सगळ्या स्वामी महाराजांना सांगा आणि त्याची आपल्याला शिक्षाच मिळणार आहे ना. मग स्वामी सेवा करून ती शिक्षा भोगण्यास आपण तयार राहूया ना. होऊन गेलेल्या गोष्टी आठवून कशाला बरं त्रास करून घ्यायचा. आपला वर्तमान काळ आपल्याला कसा चांगला घालवता येईल ते बघूया ना. तिसरी गोष्ट म्हणजे क्षुल्लक गोष्टी असतात, पण त्याचंसुद्धा आपण जास्त टेन्शन घेत असतो. एखादी गोष्ट करत असतो आणि एखाद्या वेळेस अपयश आलं तर खूप टेन्शन घेतो. थोडक्यात काय, आपण स्वामी महाराजांची संकल्पयुक्त पारायण करायला सुरुवात करतो. कधी कधी आपल्या मनासारखं नाही घडत, तर त्यावेळेला आपण एवढं टेन्शन घेतो, एवढं टेन्शन घेतो की हे असं का झालं, मी तर मनापासून खूप प्रयत्न केलेला, ठीक आहे ना, नाही ना सक्सेस झालं, आपण परत एकदा पारायण करूया. पण त्याच त्याच गोष्टींचा विचार करून टेन्शन घेऊन काहीच उपयोग होणार नाही ना. यामुळे आपल्यालाच त्रास होत असतो. सगळ्या गोष्टींचं प्रमाणापेक्षा जास्त टेन्शन घेण्याची आपली ही सवय आपल्यासाठी खूप घातक असते. टेन्शन फ्री जगायला शिका. तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल जितका जास्त विचार करता आणि त्या गोष्टीत जास्त वेळ वाया घालवता तेवढी त्या गोष्टीसाठी योग्यही नसतो. ती गोष्ट असू द्या किंवा एखादी व्यक्ती असू द्या, तुम्ही तिच्यासाठी खूप टेन्शन घेता, ती त्या पात्रतेची पण नसते, तरीसुद्धा तुम्ही तिच्या बाबतीत विचार करत बसता. एखादी व्यक्ती तुम्ही जवळ घेऊन बघितली तर ती तुम्हाला मोठी दिसेल, थोडी दुरून बघितली तर छोटी दिसेल, अजून थोडं लांब जाऊन बघितलं तर अजून छोटी दिसेल. अगदी तसंच करायचं. आपल्या आयुष्यातील अडचणींना थोडं लांबून बघण्याचा प्रयत्न करायचा, तुमचं टेन्शन नक्की कमी होईल. कोणत्याच गोष्टींचं जास्त टेन्शन घेऊ नका. जेवढं तुम्ही बिनधास्त राहाल ना तेवढे तुम्ही चांगले विचार करत राहणार आहे. चौथी सवय, रोजच्या जीवनात शिस्तीची गरज असते, पण ती आपल्याला माहीतच नसते. आपल्याला आपल्या मनात येईल तेव्हा आपण झोपतो, मनात येईल तेव्हा उठतो. तब्येत चांगली राहण्यासाठी खाण्यापिण्याच्या वेळा ठरलेल्या आहेत. आपण कधीही कुठेही खात पीत असतो, कधी वाटेल तेव्हा फिरायला जात असतो, कधीतरीच व्यायाम करतो, पण मोबाईल आणि टीव्हीची वेळ कधीच चुकवत नाही. थोडक्यात काय, अस्ताव्यस्त जीवन आपण जगत असतो. आपल्या अशा बेशिस्त सवयीमुळे याचा परिणाम आपल्या मनावर आणि शरीरावर होत असतो. आपण आपल्यासाठी कधीच वेळ देत नाही.
कधी कधी तर आपण एवढी कारणं देतो की नाही, मला भरपूर काम होतं, मग मला स्वतःसाठी वेळ देता येत नाही, किंवा मला स्वामी महाराजांची पण सेवा करायला वेळच नसतो, माझी खूप मनापासून इच्छा आहे पण काय करू, वेळच नसतो. पण न चुकता कितीतरी तास मोबाईलवर आणि टीव्हीवर नको त्या बातम्या बघण्यासाठी आपण घालवत असतो, ज्याचा आपल्यासोबत काहीसुद्धा संबंध नसतो. या सगळ्या वाईट सवयीमुळे आपल्या बेशिस्त असल्यामुळे आपल्या मेंदूला कुठल्याच प्रकारची चालना मिळत नाही आणि नवीन काही करण्याची प्रेरणाही मिळत नाही. तेव्हा बघेल तेव्हा आपण कंटाळलेलो असतो. त्यामुळे आपलं रोजचं दैनंदिन जीवन शिस्तबद्ध असू द्या. बघेल तेव्हा आपण सांगत असतो मला वेळ नाही, मला वेळ नाही. त्यामुळे प्रत्येक दिवसाचं वेळापत्रक ठरवा, त्याप्रमाणे लवकर उठा, रात्री लवकर झोपा. आपल्या शरीरासाठी जे आवश्यक गोष्टी आहेत त्या करा. आपला वेळ चांगल्या गोष्टी शिकवण्यासाठी घालवा. वेळेचं परफेक्ट नियोजन करा. तुम्ही जर स्वतःला चांगली शिस्त लावली ना तर कधीच आपल्याला कंटाळा किंवा आळस येणार नाही. पाचवी गोष्ट, आपल्याला एक सवय असते की सगळ्या गोष्टी आपल्याला परफेक्टच असाव्या लागतात म्हणून. आपल्याला आपला स्वभाव कसाही असलेला चालतो, म्हणजे रागीट तापट असला तरी आपण त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. पण आपल्याला आपला पार्टनर, नातेवाईक, मित्रमैत्रिणी, घरातील इतर सदस्य हे सगळे कसे परफेक्टच लागतात. त्यांनी आपल्या मनासारखं वागलंच पाहिजे. जर कोणी आपल्या मनासारखं वागलं नाही ना की लगेच आपण रागवतो, चिडतो, त्यांच्या बाबतीत तक्रारी करून डोक्यात एवढा कचरा साठवून घेतो. काही दिवसांनी हीच आपल्याला सवय लागते, फक्त त्यांच्यातील दोष आणि कमतरता काढत बसायची. आपण हा नाही विचार करत प्रत्येक मनुष्य वेगळा आहे, त्याचा स्वभाव प्रत्येकाचा वेगळा आहे. आपण फक्त आपला स्वभाव दुसऱ्यांचा उणीवा, दोष, कमतरता काढण्यातच घालवत असतो. स्वतःमध्ये कितीही असू द्या कमतरता किंवा उणीवा, आपण अजिबात त्याकडे लक्ष देत नाही. फक्त आपला सगळा वेळ दुसऱ्याला नावं ठेवण्यात घालवतो. असं न करता कधीतरी स्वतःबद्दल पण विचार करा. आपल्यामध्ये काय दोष आहेत, काय उणीवा आहेत याचा विचार करा आणि त्या दूर करण्यासाठी काय प्रयत्न करता येतील. नेहमी लक्षात ठेवा, दुसऱ्याच्या दोषासाठी ज्यावेळेला आपण एक बोट दाखवतो त्यावेळेला उरलेली तीन बोटं आपल्याकडे असतात. सगळ्याच गोष्टी आपल्याला परफेक्ट मिळत नाही. आधी त्यासाठी आपण परफेक्ट आहे का हे बघायचं आणि मग दुसऱ्याला नावं ठेवायचं.
थोडक्यात काय, आपण प्रत्येक गोष्ट मनावर घेत असतो, प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेत असतो, जिचा आपल्याशी काहीही संबंध नसतो. नंतर भूतकाळात सारखं रमत असतो, भूतकाळातल्या गोष्टी आठवून स्वतःला त्रास करून घेत असतो, नेहमी ताणतणावात राहत असतो, टेन्शन घेत असतो. आपलं जीवन रोजचं शिस्तबद्ध नसतं, प्रत्येक गोष्टीची तक्रार करत असतो, दुसऱ्यांचे दोष उणिवा शोधत बसत असतो. या सगळ्या गोष्टी तुम्ही आजपासून टाळा आणि पहिल्यांदा आपल्या स्वतःमध्ये बदल करायचा. त्याच वेळेला आपल्या म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्यातल्या कमी होतील. ही छोटीशी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. यात जर काही चुका झाल्या असल्या तर मी तुमची मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.